भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने 4 ते 8 डिसेंबर या कालावधीत नागपूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई येथे 10 विशेष गाड्या, अनारक्षित गाड्या सोडण्याचा म्हणजे चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. त्याला द्वितीय श्रेणीचे 16 डबे राहणार आहेत. गाडी क्रमांक 01262 बुधवार 4 डिसेंबर रोजी नागपूर येथून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी सुटन, म्हणजे नागपूरच्या अंजनीवरून सुटणार आहे मित्रांनो ते गाडी. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई येथे दुसऱ्या दिवशी दुपारी 3:30 वाजता पोहोचेल. गाडी क्रमांक 01264 गुरुवार 5 डिसेंबर रोजी नागपूर येथून सकाळी 8 वाजता सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई येथे
त्याच दिवशी रात्री 11 वाजून 20 मिनिटाले पोहोचेल.
नागपूर येथून गाडी क्रमांक 01266 गुरुवार दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी अंजनी स्थानकाहून सुटणार आहे आणि ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथे दुसऱ्या दिवशी 10 वाजून 55 मिनिटांनी म्हणजे सकाळी पोहोचेल मित्रांनो. गाडी क्रमांक आहे 02040 शनिवार 7 डिसेंबर रोजी नागपूर येथून दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी सुटेल आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई येथे दुसऱ्या दिवशी 4 वाजून 10 मिनिटांनी म्हणजे सकाळी पोहोचेल मित्रांनो. नागपूर येथून मुंबईकडे जाणाऱ्या 4 विशेष रेल्वे गाड्या आहे मित्रांनो अनारक्षित, आणि मुंबईवरून नागपूर दिशेने येणाऱ्या 6 विशेष अनारक्षित रेल्वे गाड्या आहेत. तर मुंबईवरून नागपूर येणाऱ्या विशेष 6 गाड्या कोणत्या त्याची माहिती घेऊया. गाडी क्रमांक 01249 शुक्रवार 6 डिसेंबर रोजी मुंबई येथून 16 वाजून 45 मिनिटांनी म्हणजे संध्याकाळी 4:45 वाजता मुंबई सेंट्रल येथून नागपूरसाठी निघणार आहे मित्रांनो आणि दुसऱ्या दिवशी 10 वाजता नागपूरला पोहोचेन. गाडी क्रमांक 01251 शुक्रवार रोजी 6 डिसेंबर मुंबई येथून संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी सुटेल मुंबईवरून आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी 12 वाजून 10 मिनिटाले म्हणजे दुपारी पोहोचेल मित्रांनो. गाडी क्रमांक 01253 शनिवार 7 डिसेंबर रोजी दादर येथून रात्री 12 वाजून 40 मिनिटाले सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी 4 वाजून 10 मिनिटाले पोहोचेल. गाडी क्रमांक 01255 6डिसेंबर शनिवारी मुंबई येथून 12 वाजून 35 मिनिटांनी म्हणजे दुपारी सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी 3 वाजता पोहोचेल मित्रांनो. गाडी क्रमांक 01257 रविवारी 8 डिसेंबर रोजी मुंबई येथून संध्याकाळी 4 वाजून 35 मिनिटांनी सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी 12 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल. गाडी क्रमांक 01259 रविवार 8 डिसेंबर रोजी दादर येथून रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी सुटेल आणि नागपूर येथे दुसऱ्या दिवशी 4 वाजून 10 मिनिटांनी पोहोचेल. मित्रांनो, हे होत्या विशेष ते 10 गाड्या जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त चालवल्या जाणार आहे नागपूर ते मुंबई आणि मुंबई ते नागपूरच्या दरम्यान. बरं मित्रांनो, या विशेष रेल्वे गाड्याला कुठं कुठं थांबा येणार आहे त्याची आपण लिस्ट पाहून घेऊया. मुंबईकडून येणाऱ्या गाड्या म्हणा किंवा नागपूरकडून जाणाऱ्या गाड्या, हे विशेष गाड्या दादर, कल्याण, कसारा, इगतपुरी, नाशिक रोड, मनमाड, चाळीसगाव, जळगाव, भुसावळ, मलकापूर, जलंब, अकोला, मूर्तिजापूर, बडनेरा, धामणगाव, पुलगाव, वर्धा, सेवाग्राम आणि अंजनी येथे थांबणार आहेत मित्रांनो. मित्रांनो, हे होत्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 10 विशेष गाड्याची संपूर्ण माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.